श्री स्वामी समर्थ. अनुभव असा आहे की ह्या पाऱ्यासारख्या चंचल मनाला आवर घालता येत नाही. कारण ह्या चंचल मनाला स्थिर राहायचे ठाऊकच नाही. भोगात लडबडून जायची त्याला एवढी सवय लागलेली असते की ह्या मनाला काबूत ठेवणे सर्वसामान्य माणसाला अशक्य होऊन बसते. एकतर मोहाची कारंजी सतत उसळी मारीत असतात आणि पाणी जसे उताराकडे धावत सुटते तसे हे मन तऱ्हेतऱ्हेच्या भोगांकडे वायुवेगाने धावत सुटते. सर्वसामान्य माणसांचे मन प्रपंचात घोटाळत राहते आणि मर्त्य सुखदुःखांना वेटोळे घालून बसते. त्याचा दृश्य परिणाम असा होतो की मन अस्वस्थ राहते. त्याची तगमग कधी थांबतच नाही. तुकाराम महाराज ह्या तळमळणाऱ्या मनाविषयी म्हणतात की अस्वस्थ मन साधनेला अडथळा आणते. सदा तळमळ चित्ताची हे हळहळ. प्रापंचिक कटकटीने पोळलेले हे मन प्रत्येक क्षणी तळमळत राहते. चित्तामध्ये जोपर्यंत प्रपंच आहे तोपर्यंत मन तळमळतच राहणार. स्वामी समर्थांच्या नामाकडे मन वळवले नाही तर ही अस्वस्थता कधीच थांबणार नाही. अस्वस्थ मनाने केलेला प्रपंच सुखदायी होणार कसा? मन स्वामीनामात गुंतलेले असेल तर प्रपंच सुंदर होतो. हे मानवी आयुष्याचे रहस्य आहे. स्वामींच्या सानिध्यात केवळ प्रसन्नतेची कारंजी उसळी मारतात, कारण मन प्रसन्न असते. हे मन प्रसन्न करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे स्वामींचे नित्यस्मरण आणि स्वामींच्या अद्भुत चरित्राचे चिंतन. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, मनाला सतत शुद्ध ठेवायचे असेल, पवित्र ठेवायचे असेल तर त्याला एकच उपाय आहे. तो म्हणजे आपल्या हृदयाच्या गाभाऱ्यात स्वामींच्या पादुकांची स्थापना करायची. म्हटले तर अतिशय सहजसाध्य गोष्ट. स्वामींच्या पादुका हृदयाच्या गाभाऱ्यात स्थापन करायच्या असतील तर आपला भक्तिमाता स्वामींच्या चरणांशी रत व्हावा लागतो, तरच स्वामींच्या पादुका आपल्या हृदयात स्थानापन्न होतात. ह्याचा अर्थ असा की आपले मन आणि अवघे अस्तित्व स्वामींच्या स्मरणात सदैव दंग ठेवले तरच हा सुंदर सोहळा प्रत्यक्षात घडतो, अन्यथा नाही. हा शब्दांचा खेळ नाही तर हा अनुभवाचा भाग होणे मात्र आवश्यक आहे.